तर जरांगेंचा मुद्दा पुन्हा समोर येण्याचं कारण काय? बाळासाहेब थोरातांनी सरकारला हा सवाल केलाय. आधी गुलाल उधळला आणि आता एवढं काय बिघडलं? जरांगेंवरून विरोधकांवर होणाऱ्या आरोपात तथ्य नाही. अपयश झाकण्यासाठी सरकारकडून विरोधकांवर आरोप होत आहेत, असंही बाळासाहेब Thorat म्हणाले. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
काय जरांगेंसारखा मुद्दा गाजतोय, विरोधक आपली भूमिका मांडतायत.
खरं म्हणजे <clears throat> विरोध आम्ही काय भूमिका मांडण्याविषयी आमचा आग्रह असा आहे की जरांगे पाटलांचा मुद्दा पुन्हा काय कारण वर येण्याचं? त्यांनी ज्यावेळेस मोर्चा आणला, नव्या मुंबईमध्ये समेट झाला, तुम्ही त्यावेळेस गुलाल उधळला, जल्लोष करण्यात आला, सगळ्या राज्यामध्ये जल्लोष करण्यात आला, सगळं मिटलं आम्हाला वाटलं. आणि आम्हालाही असं वाटतं की जे भूमिका कायम मुख्यमंत्री मांडतात की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, कोणत्या ओबीसीला धक्का न लावता मिळालं पाहिजे,
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
आम्ही तर त्याच मताचे आहेत. मग हे सगळं त्यांनी चांगलं मिटवलं, जल्लोष जर झाला तर एवढे क्विंटल गुलाल उधळला गेला, हे नेमकं काय घडलंय काय असं का पुन्हा सगळं बिघडावं आणि आरोप प्रत्यारोप सुरू व्हावेत? याचं एक तर दोघांनाच खरं वस्तुस्थिती माहिती आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना आणि जरांगे पाटलाला. त्यांनी त्याचा पुन्हा काय दोष असेल तर तो दूर करावा.
कालच्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांचा आणि उपमुख्यमंत्र्यांची जी विधानं आहेत यावरनं कोणतरी भाषा जे आहे ते त्याची स्क्रिप्ट जरांगे वाचतायत असा जो आरोप केला गेला आहे.
तेव्हा आता त्यांनी मिटवलेलं, त्यांचाच संवाद होता. आता विनाकारण विरोधी पक्षाला त्यामध्ये घालायचं आणि काहीतरी बचाव करण्याचा प्रयत्न स्वतःचा करायचा, हेही बरोबर नाहीये. तुम्ही ज्यावेळेस चर्चा करतो, आम्ही कधी काही त्यावर चर्चा केली नाही. तुम्ही चर्चा करा, मिटवा, समाधान करा, आम्हालाही आनंद होता त्यात, कारण महाराष्ट्र शांततेनं चालला पाहिजे आणि बंधुभावानं आपलं एकमेकाचा संबंध राहिले पाहिजे, या मताचाच आम्ही आहोत. आता तुमचं सगळं अपयश झालंय ते झाकण्याकरता विरोधकांवर आरोप, हे बिलकुल बरोबर नाही.